हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आम्ही आज बाहेर आलो होतो, बाहेर फिरायला, म्हणजे आम्ही आलो होतो पंढरपूरला आणि आम्ही इथे ह्या हॉटेलमध्ये थांबलेलो होतो.
घेतलं व्हिडिओ.
हाय, हे माय डिअर वाईफ, माय जावई माय लेक.
तुम्ही तर बस तुमचं लय अवघड मॅगीच पप्पा दिसेल बाहेर दिसेल का लोकेशन?
हे दिस is माय, आम्ही तर रूमा घेतल्या.
तुमचा आवाज टाकेन मी.
आणि आम्ही इथं स्वामी भक्त निवासमध्ये थांबलेलो होतो. हॉटेल खूप छान होती, खूप म्हणजे खूपच छान, आम्हाला तर खूप आवडली. आणि ते आम्ही इथं 5 बेडरूमचं रूम घेतलेली होती, 5 बेडची. आणि हे बघा, ABCD असं हॉटेलचे नाव होते आणि आम्ही सीमध्ये थांबलेलो होतो. आणि बघू शकता लोकेशन. आणि हे बघा, इथं आम्ही पोचलो होतो रूममध्ये, कारण आम्ही जेवण वगैरे करून आलो होतो. आणि इथं पिल्लूची आणि माही दीदीची अशी दोघींची खूप मस्ती चालू होती. जेवण करून आल्यानंतर त्यांना झोप येत नव्हती, नुसते मस्ती करत होते ह्या बेडून त्या बेडवर. कारण माझ्या आणि आम्ही माझ्या फ्रेंडचा आम्ही दोघींचा बेड एकत्र करून घेतला होता, कारण ह्या दोघी रात्रीच्या वेळेस खाली पडायला नको म्हणून. आणि तिकडे भाऊजी झोपले होते, भाऊजींचा बेड होता इकडं कृष्णा भैयाचा आणि मॅगीच्या पप्पांचा माझ्या शेजारीच बेड होता. असे आम्ही 5 बेड घेतलेले होते. आणि बघा, आता रात्री झोपायला खूप उशीर झाला, तर सकाळी उठले आम्ही, मी तर लवकरच उठली होती आणि पिल्लू अजून झोपलेलं होतं. तिचे पप्पा वगैरे उठून आवरत होते, कारण आम्हाला लवकरच जायचं होतं अक्कलकोटला. तर बघा, इथं 6 वाजले, माझी आंघोळ वगैरे झालेली होती. म्हटलं आता पिल्लूला उठवूया. मी आंघोळ केली आणि पटापट आवरलं माझं, कारण मला पिल्लूची पण आंघोळ करायची होती. आणि आम्हाला इथनं 6:30 6:45 वाजेच्या दरम्यान निघायचं होतं, कारण की आम्हाला पुढे अक्कलकोटला जायचं होतं. म्हटलं ऊन होण्याच्या अगोदर गेलेलं बरं, कारण की नंतर कसं लाईनमध्ये लागायचं म्हटल्यावर खूप उशीर होतो आणि लहान लेकरांना घेऊन गर्दीमध्ये म्हटलं तर जमत नाही ना, त्यामुळे. तर हे बघा, इथं पिल्लूची पण आंघोळ वगैरे घातली, त्याला पण तयार केलं. आणि बाहेर कुठं जायचं म्हटलं ना, पिल्लू एकदम शांत असते, म्हणजे बिलकुल परेशान करत नाही. ती पण लवकर उठली आणि आवरलं माझ्यासोबत. तर हे बघा, हे असं होतं आमचं रूम, हे आम्ही रूम घेतलं होतं. तुम्हाला पण जर रूम घ्यायचं असेल, पंढरपूरला थांबायचं असेल तर हे हॉटेल बेस्ट आहे, कारण की इथलं म्हणजे रूम वगैरे खूप छान आहे आणि बाहेरचं पण लोकेशन छान आहे. आणि बघा, आता <clears throat> सगळ्यांचं आवरलेलं होतं, पिल्लांचं पण आवरलेलं होतं. आणि बघा, इथनं विंडोतनं असं बाहेरचा नजारा दिसत होता. विंडोला जाळी लावलेली होती, कारण मच्छरांसाठी लावली असेल, मच्छर आतमध्ये यायला नको. तर बघा, आम्ही इथं एक्झिट केलं होतं. आता 7 वाजले होते करेक्ट आणि आम्ही जात होतो. म्हटलं आता जेवढं लवकर होता येईल तेवढं लवकर जाऊया. आम्हाला अक्कलकोटला पोचायला 10 वाजणार होते, त्यामुळे पटापट आवरत होतं. आणि हे बघा, बाहेर असं आहे, आमच्या रूमच्या बाहेरचा नजारा असा होता. इथं कॉरिडॉरमध्ये पण आणि इकडनं पण विंडो होती. हा एंट्री गेट आहे, इथनं एंट्री केली होती. इथं हॉटेल खूप छान होतं, खूप मोठं होतं आणि खूप भारी पण होतं. आम्हाला तर खूप आवडलं. म्हटलं नेक्स्ट टाईम याचं काम.
मी पण घे, मी दाखवतो लोकांना. मग बघ कसं लावलं आमचा डबल लावलं.
आणि हे बघा, आम्ही इथं पोचलो होतो अक्कलकोटला, दर्शन वगैरे झालं आणि आम्ही बाहेर इथं थोडे फोटो वगैरे काढत होतो. तर बघा, आज अक्कलकोटला तरी पण खूप गर्दी होती म्हणजे, पण दर्शन आमचं एकदम आरामात झालं. आम्ही इथं थोडे फोटो वगैरे काढले सगळ्यांनी मिळून. हा आमचा हॉटेलच्या बाहेरचा फोटो काढलेला आहे. त्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी गेलो. म्हणजे व्हिडिओ मी काही शूट केला नाही, कारण की उलट्यांनी उन्हामुळे पोरांनी एवढं परेशान केलेलं होतं. आणि बघा, आम्ही इथं पोचलो होतो माझ्या फ्रेंडच्या घरी. तर बघा, इथं पिल्ल्यांची कशी मस्ती चालू आहे. तर
वरती जाऊन घेती कस, खेळती कस काय तिला?
आणि काही झोप घालून दिलं नाही लेकरं.
हे लेकरांना बाळा. चल घे खाली तिला. असं कोण करते तू? चल खाली.
नाही, ती ती तिला बी काय कमी. असं कोण करता का मम्मी तुम्ही?
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आम्ही हॉटेलमध्ये थांबलेलो जेवायला, तेव्हा काढलेले काही फोटो आहे, ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.